होती आणि त्यानंतर एकंदरीत या ठिकाणी गिरणाचे शेतकरी आहे ते आक्रमक झालेले होते राजकीय संघटना आक्रमक झालेल्या होत्या या ठिकाणी पाण्याची पातळी वाढते मुसळधार पाऊस सुरू आहे परंतु पन्नास पन्नास वर्ष आमच्या बापदा वाट पाहिली मात्र हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं केलं आहे आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले फोट पत्र देऊन भूलतापा देत आहेत मात्र आता आमची ही पिढी या भूलतापाना बळी पडणार नाही आमच्या हक्काचं नार पारच पाणी आता गुजरातला वाहून जात आहे हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे बावीस टीमचीचं धरण चोपन्न वर्षात फक्त दहा डोळे भरलं कसं म्हणण्याचं घोरं जिवंत राहील कसं आमचं पान डावा कालवा जिवंत राहील कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल कसं आमच्या पातोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल आणि म्हणून आज आम्ही तोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही ठोस पर्याय देत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली आंदोलनं केली आम्ही त्या ठिकाणी ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा वे दिला मात्र गेण्याच्या कातडीचं हरामखोरांचं सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन मंत्री महोदय सचिव शाश्वत कोणत्या निधीतून तरी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत दे नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार बघा असे आमचे बापदा तरसून वर्धाचा डोंगर घेऊन मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल आम्ही मरण्याला घाबरत नाही आमच्या खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबले नाही